नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. आज पंचवीस ऑगस्ट, वार सोमवार. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याचे बाजाराची स्थिती. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस ऑगस्ट रोजी सोलापूर बाजार येथील लाल कांद्याची आवक एकूण एकशे नव्वद गाडीची झालेली आहे. तर आता भाव पहा. डॉलर मालाचे सोळा ते अठरा रुपये, मुक्कल मालाचे चौदा ते पंधरा रुपये, मीडियम मालाचे बारा ते चौदा रुपये, गोल्टा गोल्टी मालाचे आठ ते बारा रुपये आणि सुपर मालाचे अठरा ते वीस रुपये. आणि आज आवक कमी असूनही बाजार मध्ये शंभर ते दीडशे रुपयाचे तूट तुम्ही पाहू शकता. तर हे बांगलादेशच्या निर्यातीमुळे तूट पडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता पांढरा मालाच्या बाजाराची स्थिती जाणून घ्या. आज एकूण सात गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये झालेली आहे. आता भाव पहा. मुक्कल मालाचे वीस ते तेवीस रुपये, मीडियम मालाचे अठरा ते वीस रुपये, गोल्टा गोल्टी मालाचे दहा ते सोळा रुपये आणि सुपर मालाचे चोवीस ते पंचवीस रुपये. आता जर पांढरा माल काजळी, हिरवा किंवा पिवळा असला तर त्याचे भाव हजार रुपये ते अठराशे एकोणीसशे पर्यंत जात आहेत. पण जर माल सुपर असला, साईज असला तर ते पंचवीस रुपये, चोवीस पंचवीस रुपये पर्यंत पोहोचू शकतो. तर तुम शेतकरी जे पांढरा माल करतेत, शे-, पांढरा कांदा उत्पादन करते, त्यांच्यासाठी विनंती आहे की तुम्ही माल चांगली निवड करून बाजारामध्ये आणा, तरच तुमचे पैसे होतील. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं लाल व पांढरा कांदा किती शिल्लक आहे हे कमेंटमध्ये सांगा. मी सर्व शेतकरीचे कमेंट रिप्लाय देत असतो आणि शिल्लक नसला तर माल किती भावाने गेला तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. लाल व पांढरा कांद्याच्या विक्रीसाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. मी तुमच्या मालाचे चांगले निलाव काढून तुम्हाला रोखपट्टी तुमच्या मालाचे देतो आणि आपल्या दुकानाला तुम्ही अवश्य भेट द्या.
असंच सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सर्व शेतकऱ्यांना माझा रामराम.